अवधूत चिंतनम जय श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व स्वामी भक्तांचा आपल्या व्हिडिओमध्ये खूप असे स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. आज मी तुम्हाला खूप छान असा उपाय सांगणार आहे. पहा, बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की ताई, आमच्या बाळाला नेहमी नजर लागते, बाहेर जरी गेलं तरी पण ते किरकिर करतं बाहेरून आल्याच्या नंतरनं. त्याचप्रमाणे आम्ही नेहमी आजारी पडतो, बाहेरून कुठून जर आलो तर आमच्या मागं वेगवेगळ्या पिढ्या लागतात. आम्हाला असं वाटतं की आमच्या घरामध्ये काहीतरी काळी बाधा आहे किंवा आम्ही बाहेरून जा जाऊन आलो त्याच्यामुळं आम आमचं डोकं खूप दुखतंय किंवा मला असा असा त्रास होतो, बाहेरून कुणाच्या हातचं जरी खाल्लं तरी पण त्रास होतो. अगदी काही लोक बाहेर कुठून जर प्रवास वगैरे जरी करून आले तरी पण त्यांना काय होतं, आजार पण येतं, अगदी ताप थंडी वगैरे हे होतं, कंटिन्यू त्यांचं डोकं दुखतं. लहान मुलं जी असतात ती कंटिन्यू किरकिर किरकिर करत राहतात, ती त्यांची किरकिर थांबत नाही. त्याचप्रमाणे आपण मोठी माणसं जरी असू ती पण जम जर समजा बाहेरून कुठून आलं एखादा उतारा वगैरे जर त्यांनी जर हे केला रस्त्यावरती, आपल्याला माहिती आहे चालताना आपल्या अगदी बाईकच्या किंवा फोर व्हीलरच्या गाडीच्या पुढं मागं येतात, आपली गाडी नकळतपणे त्या उतारांवरून जाते किंवा आपणही त्यावरून नकळतपणे पाय वगैरे पडून आपण पुढं निघून जातो. तर त्यामुळे आपल्याला जी काळी बाधा आहे, ज्या काळी नजरदोष आहे तो आपल्या पाठीमागं लागतो आणि आपल्या घरामध्ये चिडचिड निगेटिव्हिटी येते आणि कंटिन्यू भांडणे वादविवाद आजारपण हे होतं. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे आपण खूप असे देवदेव करतो, डॉक्टर करतो, तरीही आपल्याला फरक पडत नाही. अगदी आपण डॉक्टरकडे जातो, एक्सरे वगैरे काढतो, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या टेस्ट करतो, ब्लड टेस्ट वगैरे करतो, पण टेस्ट सगळ्या नॉर्मल येतात, पण आजार पण काय थांबायचं नाव घेत नाही. कंटिन्यू कंटिन्यू आजार पण चालू असतं, अगदी काही करायची इच्छा राहत नाही. कंटिन्यू तो माणूस असं पेंगाळलेला दिसतो, कंटिन्यू त्याला झोपावंसं वाटतं आणि त्या व्यक्तीला असं वाटतं, म्हणजे महिला जरी असतील तरी समोर खूप सारं काम दिसते, काम करण्याची इच्छा आहे, पण शरीरच साथ देत नाही त्या व्यक्तीचा. अगदी ती व्यक्ती कमकुवत होताना आपल्याला दिसते आणि तिची मनस्थिती पण एकदम अशी निगेटिव्ह निगेटिव्ह होताना दिसते. कंटिन्यू पेंगाळलेली, तिचा चेहरासुद्धा असा एकदम असा फ्रेश दिसत नाही, एकदम असा सुकलेला वगैरे दिसतो. आपण नेहमी म्हणतो पा एखादी मैत्रीण वगैरे तुला काय झालं का, नेहमी चेहरा पाडून बसले, पण कसं असतं त्या व्यक्तीच्या मागं काहीतरी नजर लागलेली असते, तिला काहीतरी नजरदोष किंवा काळीबाधा काहीतरी झालेली असते, चुकून एखादी काहीतरी वाईट पीडा तिच्या पाठीमागं असते, निगेटिव्हिटी असते, त्याच्यामुळं त्या व्यक्तीला काही सुधरत नाही, काय करायचं काय नाही असं होतं. तर या सर्वावरती मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. तर सर्वात महत्त्वाचा उपाय आहे आणि अगदी साधे सोपे उपाय सांगणार आहे, यासाठी जास्त खर्च नाही काही नाही, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. पण उपाय जे आहेत ते खूप गुणकारी आणि एक हजार एक टक्का तुम्हाला त्याचा इफेक्ट होणारे असे उपाय आहेत. पहिला उपाय जर सांगायचं म्हटलं तर आपल्या सर्वांना माहिती आहे बिबवा. आता जे ग्रामीण भागातले आहेत त्यांना सर्वांना माहिती आहे बिबवा. बिबवा हा तुम्हाला जे काही आयुर्वेदिक लोक पा रस्त्याच्या कडेला वगैरे ते घेऊन बसले बसलेले असतात, वेगवेगळ्या मुळ्या वगैरे घेऊन बसलेले असतात, त्यांच्याकडं काळ्या कलरचा बिबवा भेटून जाईल तुम्हाला, अगदी पाच दहा रुपयामध्ये भेटून जाईल. तो जो बिबवा आहे तो तुम्हाला घ्यायचा आहे. बिबवा घेताना सावधरीतीने घ्या, कारण कसं आहे एखाद्या व्यक्तीला बिबवा उफनतो. उफनणे म्हणजे काय, तर एखाद्या व्यक्तीला त्याची पुरळ वगैरे पण येऊ शकते. तो जर वापरला तर एखाद्या व्यक्तीच्या अंगावरती खाज वगैरे येतात किंवा चट्टे वगैरे असे येतात, एलर्जी कशी येते त्या प्रकारचे एखाद्याला बिबवा उफनतो. त्यामुळं ते आणायचे घरी, आणल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्याला एखादं कापड, काळ्या रंगाचं कापड घ्यायचं छोटंसं अगदी, ते कापड घ्यायचं, त्या कापडामध्ये तो बिबवा ठेवायचा, त्याची छोटीशी पोटली करायची आणि ती पोटली करून तुम्हाला शनिवारच्या दिव दिवशीच हा उपाय करायचा आहे. शनिवारच्या दिवशी तुम्हाला ती पोटली तुम्ही तुम्ही जिथं म्हणजे दिवसभर तुम्हाला ती तुमच्या सोबत ठेवायची आहे. संध्याकाळी झोपतानाही तुम्हाला सोबत ठेवायची आहे. तो उफनतो, मी पुन्हा सांगतेच, थोडीशी खबरदारी घ्या, त्याला कपडा लावा आणि त्यानंतरच तुम्ही तो यूज करा, कारण बिबवा भरपूर लोकांना, नव्याण्णव टक्के लोकांना बिबवा उफनतो, पण हा खूप गुण म्हणजे गुणकारी आहे. निगेटिव्हिटी जी आहे, निगेटिव्हिटी दूर लोटण्याचं काम बिबवा करतो. बिबवामुळे नजर दोष, काळी बाधा कधीही ज्या व्यक्तीकडे बिबवा आहे त्या व्यक्तीकडे जात नाही. ज्यांना नेहमी बाहेरची पीडा वगैरे, बाहेरचे जे काही आजार वगैरे होतात, नजरदोष वगैरे लागते, काळी पीडा वगैरे लागते किंवा बाहेर कुठेही गेलं तरी पण आजारपण त्यांची साथ सोडत नाहीत, असं ज्या लोकांना होतं, कंटिन्यू संकट, कंटिन्यू आजारपण ज्या व्यक्तीने येतं त्या व्यक्तीने तर हा उपाय एक हजार एक टक्का करा. तुम्हाला दिवसभर तुमच्या पॉकेटमध्ये, तुमच्या पर्समध्ये हा बिबवा तुम्हाला ठेवायचा आहे, पोटली करून ठेवायचा आहे. त्यानंतर ना तुम्ही रात्री झोपताना तुमच्या बेडखाली, उशीखाली तुम्ही बिबवा ठेवू शकता. त्याचप्रमाणे पहा, आपल्या घरामध्ये एंटर करताना पण आपल्या घरात आपल्याला असं वाटतं की बाबा काहीतरी वाईट बाधा आहे, काहीतरी शक्ती आहे, घरात कंटिन्यू वादविवाद होतात, चिडचिड, आजार पण कंटिन्यू चालू आहे आणि फ्रेश वाटत नाही घरामध्ये. भरपूर त्यांचं असं म्हणणं असतं की काय झालं काय माहिती, मला माझ्या घरात फ्रेश वाटत नाही. तर त्यावेळेस पण तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मुख्य दरवाजाच्या तिथं पण एक पोटली करून तुम्हाला मुख्य दरवाजाला आतल्या बाजूने बांधली, बाहेरच्या बाजूने जरी बांधली तरीही हरकत नाही, ती पोटली बांधायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या कबडवरती पण ठेवू शकता. त्याचप्रमाणे म्हणजे तुम्हाला जिथं पॉसिबल आहे तिथं ठेवू शकता, अगदी उशाखाली, बेडखाली तुम्ही ठेवू शकता. पण बाहेर जाताना ज्या व्यक्तींना, ज्या बाळांना कंटिन्यू नाही का असे नजरदोष लागते किंवा नजर लागते एखाद्याची आणि बाळ किरकिर वगैरे करतं बाहेर वगैरे गेल्यावर किंवा बाहेरची बाधा वगैरे होती, तर त्यावेळेस बाळाच्या सोबत नाही म्हणताना आपल्यासोबत जरी ठेवलं तरी हरकत नाही किंवा बाळाच्या पॉकेटमध्ये पोटली जरी ठेवली तरी काही हरकत नाही. एवढंच की प्रत्येक घरातील व्यक्तीची पोटली ही वेगवेगळी असावी, प्रत्येकाला एकच पोटली असं होत नाही, प्रत्येकाची पोटली वेगळी असावी, कारण बिबवे सहजरित्या मिळून जातात. आणि समजा तुम्हाला कुठेच नाही भेटले तर जिथं आपल्याला पूजेचं साहित्य भेटतं त्या दुकानातही सहजरित्या मिळून जाईल. बिबवा म्हणायचं, काय बिबवा, काय बिब्बा म्हणतात, काही बिब्बा म्हणतात, तर काही बिबवा म्हणतात. त्याचं मूळ नाव बिबवा असं आहे, तर तुम्हाला सहजरित्या मिळून जाईल. चितुक्यासारखं जास्त मोठं असतं, मी दाखवेन तुम्हाला फोटो. त्याचप्रमाणे दुसरा दुसरं जे आहे, दुसरा जो उपाय सांगणार आहे तो आहे सफेद रुईचा. सफेद रुईच बरं का, म्हणजे ती जी पर्पल कलरची रुई ती ती रुई नाही घ्यायची ब बहिणींनो, तुम्हाला सफेद कलरची रुईच घ्यायची आहे. सफेद कलरची रुईमध्ये पॉझिटिव्हिटी खेचण्याची ताकद असते आणि निगेटिव्हिटी दूर करण्याची ताकद खूप मोठ्या प्रमाणात असते. आता सफेद रुईचं काय करायचं, तर सफेद रुईचं तुम्हाला मूळ घ्यायचं आहे, अगदी मूळ भरपूर मोठी असते ती, थोडंसं उकरलं तर मूळ तुम्हाला भेटून जाईल. एवढं जर मूळ जर घेतलं त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे एवढले एक एक कितीचे, आणि त्या तुकड्यांच्या पण तुम्हाला पोटल्या बनवायच्या आहेत, छोट्या छोट्या पोटल्या बनवायच्या. पण पोटल्या बनवण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, घरी यायचं, घरी आल्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या मंदिराच्या समोर ठेवायचं, धूप दीप अगरबत्ती लावायचं, पूजा वगैरे करायचं. त्यानंतर जर तुम्हाला पॉसिबल जर असेल तर तुम्ही मंदिरामध्ये जायचं, मारुतीच्या मंदिरामध्ये शनिवारीच हा उपाय करायचा आहे.
मारुतीच्या मंदिरात जायचं. मारुतीच्या मंदिरात गेल्याच्यानंतर मारुतीरायाच्या पायापाशी ठेवायचं. त्याला त्या मुळेला थोडासा शेंदूर लागला पाहिजे, शेंदूर लावायचा त्या मुळेला थोडासा. आणि तिथं तुम्हाला एकदा हनुमान चालीसा बोलायची आहे. एकदा बोला, तीन वेळा बोला, सात वेळा बोला, शक्य असेल अकरा वेळा बोललं तर खूप छान, खूप खूप इफेक्ट होतो. ती हनुमान चालीसा बोलायची आहे आणि ती तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. घरी घेऊन आल्याच्यानंतर त्याचे छोटे छोटे तुकडे जरी केले आणि त्याच्या पोटल्या बनवून तुम्ही जर तुमच्यासोबत जर ठेवल्या तर कोणतीही निगेटिव्हिटी तुमच्या जवळ येणार नाही, कोणत्याही प्रकारची बाधा तुम्हाला शिवणारही नाही. अगदी म्हणजे विचार पण तुम्ही करू नाही शकणार की तुमचं बाळ कितीही किरकिर करणार असू दे, तुम्हाला कितीही आजारपण असू दे, सर्व काही तुम्हाला दूर होताना दिसेल. फक्त तुम्ही ज्या दिवशीपासून अवलंब करताय त्याच दिवशीपासून तुम्हाला इफेक्ट जाणवायला सुरुवात होईल. आणि तुम्ही करून पहा, ही अतिशयोक्ती नाही, ह्या खऱ्या गोष्टी आहेत, अनुभवल्यात म्हणून सांगते. त्यानंतर ना तिसरी वस्तू तुम्हाला सांगणार आहे. तिसरी वस्तू अशी आहे की काळा धागा आपल्याला भेटतो पहा पूजेच्या साहित्यांमध्ये, जिथं पूजेचं साहित्य भेटतं ते पूर्ण रिम भेटते. एक रिम जर आणून ठेवली तर तुम्हाला कधी पण हा धागा लागतोच. काळ्या कलरच्या धाग्याची एक रिम आणून ठेवायची. आता ज्यांच्याकडे काळ्या कलरच्या धाग्याची रिम नाही आहे किंवा बाबा आणू शकत नाही, आमची परिस्थिती नाही, काही हरकत नाही. घरामध्ये करगुटा असेल तरीही चालेल. करगुटा कट करायचा, करगुट्याचा धागा घ्यायचा. जर तुम्हाला गळ्यात बांधायचा असेल तर तितक्या आकाराचा घ्यायचा, हातात बांधायचा असेल त्या आकाराचा घ्यायचा, पायात बांधायचा असेल तर त्या आकाराचा घ्यायचा. जशी तुमची इच्छा आहे तुम्हाला त्या प्रकारचा तेवढ्या आकाराचा धागा घ्यायचा आहे, तेवढ्या लांबीचा धागा घ्यायचा. तो धागा घेऊन तुम्हाला तुमच्या जे मंदिर आहे मारुतीरायाचं, शनिवारीच हा पण उपाय करायचा आहे. जेवढे उपाय सांगितले तिन्ही पण शनिवारी करायचे आहेत. तर तो धागा घेऊन तुम्हाला मारुतीरायाच्या मंदिरामध्ये जायचं, मारुतीरायाच्या पायाला तो धागा लावायचा, तिथला थोडासा शेंदूर लागला पाहिजे त्या धाग्याला पूर्ण. तो लागल्याच्या नंतर तुम्हाला तिथंच एका साईडला बसायचं आहे आणि अकरा वेळा हनुमान चालीसा बोलायचा आहे. धागा हे करताना कमी वेळा नाही, अकराच वेळा हनुमान चालीसा बोलायचा आहे. मग इथं तुम्ही म्हणाल ताई रुईच्या मुळीचा उपाय सांगितला तिथं तू बोलली एकदा बोलली तरी चालेल. हो, तिथं एकदा बोलली तरी चालेल, कारण रुईमध्ये पॉझिटिव्हिटी खेचण्याची ताकद जास्त असते आणि काळ्या धाग्यामध्ये निगेटिव्हिटी दूर करण्याची पॉवर जास्त असते. म्हणून जास्तीत जास्त आपल्याला म्हणजे त्याचा इफेक्ट व्हावा यासाठी आपल्याला अकरा वेळा हनुमान चालीसा तिथं साईडला बसून म्हणायची आहे. ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांनी ऐकली youtube ला तरीही हरकत नाही, पण अकरा वेळाच म्हणायची आहे. आणि तो धागा काय करायचा, अकरा वेळा हनुमान चालीसा म्हणून झाल्याच्यानंतर उठायचं, हात वगैरे जोडायचं, स्वामीरायांना म्हणायचं माझी सर्वातून किंवा मार स्वामीरायांना त्याचप्रमाणे मारुतीरायांना म्हणायचं की माझी सर्व संकटातून, सर्व दुःखातून, सर्व वाईट बाधांपासून संरक्षण कर, माझी रक्षा कर असं बोलायचे. आणि तिथं मारुतीरायांना तुम्ही अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. हे झाल्याच्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. घरी आल्याच्या नंतरनं तुम्हाला तुम्ही तुमच्या बाळाच्या जरी हातात बांधला, पायात बांधला तरी हरकत नाही, चालेल. त्याचप्रमाणे तुमच्या घरातील लोकांना जरी बांधलात, म्हणजे तुमच्या नवऱ्याला म्हणा, तुम्हाला स्वतःला म्हणा, किंवा जे आजारी लोक वगैरे आहेत ज्यांना ही वाईट बाधा, काळी बाधा वगैरे होती, ज्यांना नजरदोष पटकन लागतो, ज्यांना नजर पटकनी लागते, इव्हन आपण पहा एखादा समजा कार्यक्रमात जर गेलं तर आपण म्हणतो तिथं आल्यानंतर मला कोणाची तरी नजर लागली, माझं खूप डोकं दुखते, म्हणजे भरपूर लोकांचं अगदी आपल्या आपल्या स्वतःला म्हणलं तरी नजर लागते. तर यासाठी हा धागा आपल्याला बांधायचा आहे. ह्या धाग्यामध्ये खूप अशी पॉझिटिव्हिटी असते, निगेटिव्हिटी दूर लोटण्याचं काम हा धागा करतो. आणि त्याचप्रमाणे आपण मारुतीरायाच्या पायाचा सिंदूर त्याला लावलेला असतो, त्याच्यामुळे त्याच्यात पॉझिटिव्हिटी त्या धाग्यामध्ये भरभरून अशी भरलेली असते. त्याच्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, हा धागा आपल्याला आपल्या हातापायात गळ्यातही तुम्ही बांधू शकता, काहीच हरकत नाही. एकदम म्हणजे एकदम छान असा हा उपाय आहे. अगदी तुम्ही मग म्हणजे समजा तुम्हाला नजरदोष वगैरे लागत नसेल किंवा कोणाची नजर लागत नाही, काळी बाधा नाही असं म्हणाल तुम्ही, ठीक आहे, काही हरकत नाही. पण निगेटिव्हिटी दूर लोटण्यासाठी तुम्हाला हा धागा जर तुम्ही बांधला तरी हरकत नाही. आता हा धागा किती वेळा बदलायचा किंवा ज्या पोटल्या मी तुम्हाला सांगितलं त्या किती वेळा बदलायच्या, जे बिबिओची पण पोटली सांगितली किती वेळा, ह्या तीनही पोटल्या किती वेळा बदलायच्या. धागा ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल जीर्ण होत चाललाय किंवा तो पातळ पातळ होत चाललाय, पहा ज्यावेळेस तुम्हाला वाटेल की आता हा तुटू शकतो, त्यावेळेस तुम्हाला तो धागा हे करायचा आहे, काढायचा आहे आणि तो निर्माल्यामध्ये तुम्ही टाकू शकता किंवा जर वाहतं पाणी असेल वाहतं पाणी जरी सोडला तरीही खूप छान, काही हरकत नाही. त्याचप्रमाणे ह्या ज्या पोटल्या आपण बनवल्या ती रुईच्या मोळीची पोटली आणि बिबियाची पोटली ह्याही तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता आणि दुसरी पोटली तुम्ही पुन्हा बनवू शकता. तुम्ही बघा तुम्हाला पहिल्या दिवसापासून इफेक्ट जाणवेल, तुम्ही स्वतःहून सांगाल की ताई आम्हाला इफेक्ट जाणवला, आम्ही पुन्हा दुसरी पोटली तयार केली, म्हणजे तुम्ही असंही करू शकता. त्यानंतर अजून एक महत्त्वाचा उपाय चौथा सांगणार आहे. चौथा उपाय पहा, तुम्ही अगदी चांदीची डबी, एकदम छोटीशी चांदीची डबी घ्यायची, तुम्हाला पन्नास शंभर रुपयाला सोनाराच्या दुकानात मिळून जाईल. ज्यांची म्हणजे इच्छाशक्ती आहे ते घेऊ शकतात, नाही घेतली तरी हरकत नाही. हा उपाय ज्याची ज्याने त्यांनी ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार करावा, कुणावरती अशी जबरदस्ती नाही की तुम्ही कराच, ज्याला पटेल त्याने करा, पॉझिटिव्हिटी ठेवून करा, उपाय नक्की इफेक्टिव्ह आहेत. आणि ज्यांना म्हणजे डबी घेणं चांदीची शक्य नाही त्यांनी अगदी पोटली जरी केली तरी पण चालेल. पोटलीला तुम्ही कोणत्याही कलरचा म्हणजे कपडा लावला तरीही हरकत नाही, फक्त सफेद कपडा लावू नका, बाकी कोणताही कपडा लावला तरीही हरकत नाही. ती काय करायचं आहे तुम्हाला, ती डबी घेऊन, शक्यतो डबीच घ्या चांदीची, खूप छान इफेक्ट होतो. चांदीची डबी वावरायला पण बरी पडते. छोटीशी एक चांदीची डबी घ्यायची आहे, ती डबी घेऊन तुम्हाला मारुतरायाच्या मंदिरात जायचं, मारुतरायाच्या पायाच्या तिथला थोडासा सिंदूर हे काढायचा, म्हणजे तो निघतो असं हे करायचं, तो काढायचा आणि त्या डबीमध्ये पॅक करून ठेवायचा. ती डबी तुम्हाला दिवसभर तुमच्या सोबत ठेवायची आहे, झोपतानाही उशाला ठेवायची आहे, कुठेही जाता येता नेहमी सोबत ठेवायची आहे. तुम्ही बघा, नाही तुमच्या जीवनाचं सोनं झालं ना तर तिथून पुढे मला बोला, एकशे एक नाही एक हजार एक टक्का तुमच्या जीवनाचं त्याच दिवसापासून सोनं व्हायला सुरुवात होईल. कारण मारुतीराय हे जागृत देव देवस्थान आहे आणि जागृत देव पृथ्वीतलावरचा आहे. त्यांची ताकद एवढी आहे की ते पूर्ण ब्रह्मांडही हलवू शकतात, हे आपणा सर्वांना माहिती आहे. त्याच्यामुळे तुम्ही फक्त हे उपाय करून पहा. उपाय अगदी साधे सोपे सरळ आहे, जास्त कॉस्टली नाही, अगदी कोणीही करू शकतं असे उपाय आहेत. ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच करा. आणि कोणताही उपाय करताना कोणताही उपाय करताना कर्म हे करत राहायचे आहेत, कर्म सोडायचे नाहीत. कर्म जर केलं तरच त्या उपायांना भक्तीची साथ मिळते आणि उपाय आपले इफेक्टिव्ह होतात. आणि मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवून करा, सर्व काही तुमच्या मनाप्रमाणेच होणार आहे. अजूनही कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या आयुष्याचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. झाली ही सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री swami समर्थ महाराज की जय.